अमरावती जिल्ह्यातील श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने रविवारी प्राईम पार्क येथे जीवन गौरव पुरस्कार कार्यक्रमाचे आयोजन करून यावर्षीचा सुरेश शुल्क यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना 21,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ, मोमेंटो देऊन पुरस्कृत करण्यात आले. या कार्यक्रमात राज्य अधिस्वीकृती मुंबई येथील अध्यक्ष यदुनाथ जोशी यांनी आजच्या आणि उद्याच्या पत्रकारितेवर मार्मिक मार्गदर्शन केले. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रमिक पत्रकार संघातर्फे जीवन गौरव पुरस्कार या कार्यक्रमाचे आयोजन करून रविवारी दुपारी बडनेरा मार्गावर असलेल्या प्राईम पार्क येथे थाटात कार्यक्रम संपन्न झाला. यावर्षी जीवन गौरव पुरस्कारकरिता सुरेश शुल्क यांची समिती वतीने निवड केली असून त्यांना मोठ्या सन्मानात पुरस्कार वितरित करण्यात आले. सुरेश शुल्क यांना शाल, श्रीफळ, मोमेंटो व 21,000 रुपये रोख देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य अधिस्वीकृती समिती मुंबईचे अध्यक्ष यदुनाथ जोशी यांनी पत्रकारिता या विषयावर उपस्थित पत्रकार बांधवांना मोलाचे मार्गदर्शन केलेत. यावेळी माहिती संचालक नागपूर येथील हेमराज बागुल, अमरावती विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष रवींद्र लाकोडे यांच्यासह अनेक मान्यवर आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण हाही उल्लेख केला की कोरोना काळामध्ये वृत्तपत्रांची परिस्थिती अधिकच वाईट झाली. आज विदर्भामध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, जे समाजाच्या विविध क्षेत्रातलं नेतृत्व उभं राहिलं ते चॅनलने मोठं केलं नाही, वृत्तपत्रांनी मोठं केलं. पण माझा हा जाहीर आक्षेप आहे की ज्या ज्या नेतृत्वाला वृत्तपत्रांनी मोठं केलं, संकट काळामध्ये हे संपूर्ण नेतृत्व आपल्याबद्दल कृतज्ञ होतं, हे मला आवर्जून नमूद केलं पाहिजे. वृत्तपत्रांनी ज्यांचं बोट धरून ज्यांना मोठं केलं त्या लोकांनी वृत्तपत्रांना संकट काळामध्ये पाठ दाखवली. हा निषेधाचा सूर त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचला पाहिजे. त्यांची ही अशी योग्यता आहे असं जर आपल्याला वाटलं असतं तर आपण त्यावेळी कदाचित हात आखडता घेतला असता, पण ती आपली मनोवृत्ती नव्हती, ती त्यांची.